पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा, अरे पगार आमच्या हक्काचा.
कोर्टापेक्षा अधिकारी मोठे आहेत का सर? की कोर्टापेक्षा अजून काही दुसरं बेंच आहेत का? कोर्टाने जर आदेश दिलेले आहे की ज्यांनी ज्यांनी पिटिशन दाखल केलेले आहेत त्यांनी कोर्टाने डॉक्युमेंट्स तपासले असतील ना?
कोर्टाच्या आदेशामध्ये असं म्हटलेलं आहे की 4 आठवड्यामध्ये आमचे पेमेंट रिलीज करायला पाहिजे. तुम्ही चौकशी चालू ठेवा आणि चौकशीला आम्ही सामोरे जायला तयारच आहोत. आम्ही त्यासाठी कुठेही माघार घेत नाही.
अरे जर सरकार निधी रिलीज करत आहे तर मग सरकार कसं काय आमचा पगार थांबवणार आहे? मग यामागे कोण आहे?
सरकारलाही समजायला पाहिजे आणि जो EO बसलेले आहे सर, त्यांना सुद्धा समजायला पाहिजे की आमच्यावर काय परिस्थिती आज आलेली आहे.
आपलं चॅनलचा सर्वप्रथम मी धन्यवाद देतो की आपण या चॅनलच्या माध्यमातून ज्या आजपर्यंतच्या न्यूज होत्या त्या विरोधात लावल्या की सकारात्मक लावल्या ते तुमचं तुम्हाला माहीत.
या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @पोस्टमराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर @पोस्ट मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. @पोस्ट मराठी मागच्या जवळपास 7 ते 8 महिन्यांपासून शिक्षक भरती संदर्भातील अपडेट देत होतं, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या तुमच्यापर्यंत आणत होतं आणि वेगवेगळ्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं आम्ही बातम्या दिल्या त्यानंतर कारवाईला काही सुरुवात झाली. परंतु आज काही शिक्षक या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या देखील काही व्यथा आहे जे इथे आलेले आहेत, त्यामुळं आम्ही @पोस्ट मराठी म्हणून त्यांच्या देखील व्यथा तुमच्या समोर आणण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहेत. नागपुरातील संविधान चौक आहे, त्या ठिकाणी आंदोलन आहे. जवळपास 650 शिक्षकांचा जो प्रश्न होता आणि तो प्रश्न आहे वेतनाचा. कोर्टाचा आदेश असूनही त्यांना जवळपास 8 महिन्यांपासून वेतन मिळालेलं नाही. ते शिक्षक आहेत, त्यांच्या आपण प्रश्न करूयात, त्यांच्या नेमक्या काय व्यथा आहेत, काय मागण्या आहेत, कशासाठी आज इथे जमलात,
आमचे पेमेंट जे 9 महिन्यापासून बंद आहेत, तर त्यासाठीच आम्ही इथे जमलेलो आहे सर्व. कारण आम्हाला एक अपेक्षा आहे की आमच्याकडे जर कोर्टाचा अंतरिम आदेश आहे तर त्या आदेशानुसार आम्हाला हे अधिकारी एक लेटर देईल किंवा एक परमिशन देईल किंवा आमचे पेमेंट रिलीज करेल, याच अपेक्षेमुळे आज आम्ही इथे सर्व जमलेलो आहोत.
काय आहे कोर्टाचा आदेश?
कोर्टाच्या आदेशामध्ये असं म्हटलेलं आहे की 4 आठवड्यामध्ये आमचे पेमेंट रिलीज करायला पाहिजे. तुम्ही चौकशी चालू ठेवा आणि चौकशीला आम्ही सामोरे जायला तयारच आहोत. आम्ही त्यासाठी कुठेही माघार घेत नाही. पण कोर्टाचा आदेश असतानाही आम्हाला इंटरिम रिलीज असूनही अधिकारी याची पूर्णपणे अवहेलना करत आहे.
तुमची चौकशी चालू आहे, तुम्ही चौकशीला गेला होता?
आम्ही चौकशीसाठी मागवलेल्या सर्व फाईल्स वगैरे DD ऑफिसला जमा केलेले आहेत.
जमा केला, त्यानंतर बोलावलं कधी? नंतर बोलावलं नाही.
नाही, बोलवलं नाही सर. काही लोकांना बोलवलं होतं, ते लोक गेलेत आणि त्यानंतर चौकशीच बंद झाली.
हां,
पण आम्हाला जर बोलवलं असतं तर आम्ही नक्कीच गेलो असतो.
तुम्हाला बोलावलं नाही, पण इथं सगळे 650 लोक जवळपास आहेत, सगळ्यांचा हाच प्रॉब्लेम आहे.
नाही सर, सर्वांचा हाच प्रॉब्लेम आहे, कारण सर्वांचेच पेमेंट जवळपास 9 महिन्यापासून सर्वांचेच पेमेंट बंद आहे.
बंद आहे. तर तुमचं आता सगळं पेमेंट वगैरे बंद आहेत, आता सध्याची काय परिस्थिती आहे?
सर, 9 महिने झाले आज आमचे पेमेंट बंद आहे. सरकारला हे समजायला पाहिजे आणि जो EO बसलेले आहे सर त्यांनासुद्धा समजायला पाहिजे की आमच्यावर काय परिस्थिती आज आलेली आहे की 9 महिन्यापासून त्यांनी आमचे पेमेंट बंद केलेले आहे. फक्त एका साईनसाठी ते घाबरून राहिले आहे. त्यांना साधं समजत नाही आहे की आमच्याकडे कोर्टाचा कागद आहे किंवा आम्ही त्यांना म्हणत नाही आहे जाऊन स्वतःहून की तुम्ही साईन करा, कोर्टाचा कागद आहे. ह्या कोर्टाच्या कागदावरून त्यांना लक्षात यायला पाहिजे की आपण यांचे पेमेंट करायला पाहिजे. समजा त्यांना ही जर भीती वाटत असेल की उद्या जाऊन जसं ज्यांनी गुन्हे केले त्यांना अटक केलेली आहे, मला पण होईल, पण ते समोर म्हणू शकतात की कोर्टाचा आदेश आहे म्हणून मी या पीडित शिक्षकांचे पेमेंट करत आहे, पण ते अजिबात या गोष्टीचा अजिबात काहीही निर्णय घेत आहे नाही. आणि भुयार साहेब प्रभारी आहेत ते, नाही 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 शिक्षण अधिकारी, त्या शिक्षण अधिकारी भुयार साहेब हे आमच्या पगार बिलांवर अजिबात साईन करत नाही आहे.
नाही, ते म्हणजे कोण? हां, ते काय वेतन पदक अधीक्षक, हा शिक्षण अधिकारी. हां,
त्याच्यामुळे त्यांचं म्हणणे आहे की जे आधीचे ज्यांनी म्हणजे करप्ट जे होते त्यांनी आमचे जे करप्ट लोक होते त्या लोकांनी पैसे घेतले, त्यांना जेल झाली.
का नाही करत?
त्यांना असं वाटत आहे की ते आम्हाला सुद्धा जेल करतील. पण सरांना हे समजायला पाहिजे की आम्ही पीडित शिक्षक कोर्टात गेलो, आमच्याकडे कागदपत्र सगळंच काही होतं आणि त्यानंतरच कोर्टाने आम्हाला आमचं म्हणजे आम्ही जिंकलो केस आणि त्यांनी त्यांना आदेश दिले की जे शिक्षक एवढे दिवस काम करत आहे तर त्यांचा तुम्ही मोबदला का बरं बंद केला आहे? एवढं माहीत असताना सुद्धा ते आमचे पगार थांबवून राहिले, तर गुन्हा तर हा त्यांच्यावर व्हायला पाहिजे, त्यांना गुन्हेगार म्हणायला पाहिजे की आम्ही ओमनगर वाठोळा.
कोणत्या शाळेमध्ये आहात तुम्ही? वाठोड्याला आहे. तुम्ही काय सांगाल?
का आम्ही सर 9 महिन्यापासनं बिना पगाराने राहत आहोत. आता दिवाळीचा चांगला सण गेला, इतके सारे लोक आहे इथे, कुणीही चांगल्याने दिवाळी साजरी करू शकलेला नाही आहे.
हम्म.
मला सांगा, दिवाळीमध्ये आपण कपडे घेतो, जर समजा कोणाला आपण स्वतःसाठी नाही घेतले तरी चालेल, पण आपल्या मुलासाठी जर आपण काही घेऊ शकलो नाही, एक कपडे त्याला घेऊ शकलो नाही, तर किती याच्यापेक्षा किती दुःखाची गोष्ट कोणती असेल?
हम्म. हम्म. हम्म.
अशी स्थिती आज सगळ्यांची झालेली आहे. पुष्कळ लोक रेंटवर राहणारे आहेत, त्यांना रेंटचं घर बदलवून छोटं घर पाहावं लागत आहे.
हो. हम्म.
लोन घेतलेले आहे, कोणी काही केलेलं आहे, असे कित्येक प्रॉब्लेम आहेत. कोणाच्या तब्येत खराब होत आहेत. माझी तर खूप तब्येत खराब झाली होती या सगळ्या गोष्टीमुळे.
नाही, पगार जवळपास 8 महिन्यापासून तुमच्या सगळ्या लोकांचा नाही आहे, तो पगार मिळाला पाहिजे होता. तिकडे काही आपल्यासोबत शिक्षक लोक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. पगार नाही आहेत, परंतु ज्या पद्धतीनं सगळ्या लोकांवर आरोपच झाले होते की शिक्षक घोटाळा झालेला आहे, त्यांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात चौकशीला पण बोलावलं होतं, परंतु त्यानंतर स्थगिती आणली होती की अधिकारी घाबरत आहेत की साईन केलं तर आपलं होईल किंवा या लोकांवर ऑलरेडी केसेस चालू आहेत. अशा परिस्थितीमध्ये अधिकारी कसे काय पगार देऊ शकतात?
बघा, न्यायालयीन आदेश आपल्याला माहिती आहे की आपला जो देश आहे हा संविधानावर चालतो आणि संविधानामध्ये न्यायप्रणालीला सगळ्यात वरचं स्थान दिलेलं आहे. न्यायालयासमोर राष्ट्रपतीसुद्धा काहीच नाही करू शकत किंवा प्रधानमंत्रीसुद्धा काहीच नाही करू शकत. अशा वेळेस तुम्ही न्यायालयीन आदेश कसा काय तुम्ही टाळू शकता आणि त्याला तुम्ही फेटाळू कसं शकता? त्याला तुमच्याकडे अधिकार आहेत, तुम्हाला वरिष्ठ अधिकारी आहात, तुम्ही शिक्षण अधिकार आहात, तुमच्याकडे अधिकार आहे, त्याचा अधिकाराचा तुम्ही यूज करा ना. तुम्ही त्यांना भीती आहे की मला पण जेल होणार आहे, कशी काय जेल होणार? कारण की न्यायालयीन उच्च न्यायालयाने, माननीय उच्च न्यायालयाने आम्हाला आदेश दिलेला आहे की चौकशी सुरू ठेवा, परंतु आमचा यांचे वेतन लवकरात लवकर 4 हप्त्यात अदा करा. पण आतापर्यंत त्यांनी टाळाटाळ केलेली आहे आणि आम्हाला तर असं वाटत आहे ते विनाकारण काहीतरी सूडबुद्धीमुळे आम्हाला असं काही करत आहे.
नाही, मग तुमच्यावर काय सूडबुद्धी असायला पाहिजे त्या अधिकाऱ्याची?
तेच तर आम्हाला, कारण की आम्हालाही नोकरी करणं आहे, आम्ही त्यांच्या शिक्षण विभागातीलच कर्मचारी आहोत.
हां,
असे असताना सुद्धा मग वेतन का? आणि मला एक समजत नाही, त्यांना आम्हाला म्हटलेलं आहे की मला शासनाकडून मार्गदर्शन मिळणार आहे. अरे आम्ही वेतन पथकामध्ये गेलेलो असताना तिथं आम्हाला माहीत झालं की आमचा जो निधी आहे तो निधी सरकारांनी दिलेला आहे. अरे जर सरकार निधी रिलीज करत आहे तर मग सरकार कसं काय आमचा पगार थांबवणार आहे? मग यामागे कोण आहे? आम्हाला काहीच उत्तर मिळत नाही. त्यामुळेच आम्ही आजचं जे ठिय्या आंदोलन करत आहोत त्याच कारणामुळे की आमचे वेतन लवकरात लवकर देण्यात यावे.
म्हणजे फक्त शिक्षणाधिकाऱ्यांकडून इथं प्रॉब्लेम येऊन राहिला आहे रिलीज करण्यासाठी.
प्रॉब्लेम कोणाचकडून नाही आहे, फक्त त्यांना असं म्हणत आहे की मला मार्गदर्शन गव्हर्नमेंटकडून मिळालं की मी लगेच तुमचा पगार टाकतो, सगळंच तयार आहे, सगळंच BDS बनलेलं आहे, सगळंच फक्त एक साईन बाकी आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
हां, अच्छा अच्छा. तुम्ही पण इथं आंदोलनामध्ये आलेला आहात, ऑर्डर घेतलेला आहे, काय नेमकं ऑर्डरमध्ये?
सर, शालार्थ प्रकरण हे मागील 9 महिन्यापासून सुरू आहे. आपलं चॅनलचं सर्वप्रथम मी धन्यवाद देतो की आपण या चॅनलच्या माध्यमातून ज्या आजपर्यंतच्या न्यूज होत्या त्या विरोधात लावल्या की सकारात्मक लावल्या ते तुमचं तुम्हाला माहीत, पण प्रत्यक्ष तुम्ही दिसल्यानंतर मला बोलायची आवड निर्माण झाली यासाठी की हा न्यायालयीन आदेश असताना सुद्धा शिक्षकांचे पगार का होत नाही आहे, याच्यावर टाळाटाळ का केल्या जात आहे, हा सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या अधिकाऱ्यापर्यंत, गव्हर्नमेंटपर्यंत आणि शिक्षण अधिकाऱ्यापर्यंत हा मेसेज पोहोचवाल एवढी विनंती करतो.
बस त्यासाठीच आलो आम्ही इथे या ठिकाणी आलेलो आहात.
तर या कोर्टाच्या न्यायामध्ये असंच दिलेलं आहे की यांच्या 4 आठवड्यामध्ये वेतन अदा करा, तरीसुद्धा अधिकारी वेतन अधीक्षकाकडून पगार रिलीज झाले असताना शिक्षण अधिकारी त्यावर स्वाक्षरी करायला तयार नाहीत. आता का तयार नाहीत यांचं कारण सुद्धा वारंवार आम्ही विचारलं असता आम्हाला माहिती नाही. आता चॅनलच्या माध्यमातून आजच्या पिढीचा चौथा स्तंभ म्हणून संबोधल्या जाणाऱ्या आपल्या माध्यमच्या चॅनलच्या माध्यमातून शिक्षण अधिकारी किंवा इतर वरचे अधिकारी जे असतील त्यांना हा प्रश्न विचारून 632 शिक्षकांचं पगार व्हावं आणि वेतन सुरक्षित व्हावं एवढीच आशा अपेक्षित करतो.
नाही, पण या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने शिक्षक आमदार वगैरे आहेत त्या सगळ्यांपर्यंत तुम्ही काही तक्रारी नेल्या आहात का?
शिक्षक आमदार, शिक्षण मंत्री, खासदार, नागपुरातलं जो जो संचालक मंडळ असेल, आज DD office, शिक्षण अधिकारी, प्राथमिक शिक्षण अधिकारी, वरिष्ठ अधिकारी, यापेक्षा खासदार, आमदार आणि शिक्षण मंत्र्याकडे सुद्धा निवेदन आज दिलेलं आहे. आमचे मित्र आकाश कदम त्या ठिकाणी मंत्रालयात पोहोचलेले आहे. आजच सकाळी शिक्षण मंत्र्याशी बोलणं झालेलं आहे. त्यांनी सुद्धा याबाबत सकारात्मक विचार दाखवून त्या शिक्षण अधिकाऱ्याशी बोलणं करून आपले वेतन अदा करावे अशी सुद्धा त्यांनी मार्ग सुद्धा काढलेला आहे.
नाही, यामध्ये सगळे बोलल्यानंतर आणि काही अधिकाऱ्यांशी पण आम्ही या संदर्भामध्ये बोलतच आहेत, परंतु या सगळ्यांमध्ये सध्या तरी वेतन सुरू किंवा वेतन देण्याची परिस्थिती दिसत नाही आता अधिकाऱ्यांच्या बोलण्यावरून. पण तुम्ही पण हे सांगतात आहेत की अभ्यास करून ते सांगतील किंवा सरकारकडून मार्गदर्शन. जर का वेतन मिळालंच नाही, आता आणखी 2-3 महिने मिळालं नाही, तर पुढची भूमिका काय राहणार आहे?
पुढची भूमिका ते हेच होती की आता जोपर्यंत आम्हाला वेतन मिळणार नाही तोपर्यंत इथून उठायचं नाही. परंतु दिल्लीमध्ये जो बॉम्बस्फोट झालेला आहे त्या कारणाने आम्हाला परमिशन योग्यतेरित्या मिळालेली नाही. नाही तर आमचा हा ठिय्या आंदोलन शिक्षण अधिकारी या कार्यालयासमोर होता, परंतु बॉम्बस्फोटमुळे नागपूर हाय अलर्टवर असल्यामुळे त्या ठिकाणी परमिशन मिळाली नसल्यामुळे या ठिकाणी करण्यात आलेला आहे. परंतु आम्ही CEOकडे आता जाऊन आमच्या वेतनात काय तरतूद आहे आणि काय अडचणी आहे याची आम्ही मागणी करणार आहोत. आणि अन्यथा या ठिकाणी जर पगार नाहीच झाले तर 2-4 दिवस गेल्याच्या नंतर CEO किंवा शिक्षण अधिकारी यांच्यासमोर जोपर्यंत पगार होणार नाही तोपर्यंत तिथून उठायचं नाही हा सुद्धा आम्ही निर्धार घेतलेला आहे.
नाही, काही अधिकाऱ्यांचं म्हणणं असं जाणवलं त्यांचं की या सगळ्या लोकांवर चौकशी सुरूच आहे आणि या चौकशी सुरू असताना जर का पुढे काही कारवाई झाली तर आमच्यावर पण कारवाई होऊ शकते, अशा पद्धतीचा त्यांचा मानस दिसतो.
पण कोर्टाने जो आदेश दिलेला आहे, कोर्टापेक्षा अधिकारी मोठे आहेत का सर? की कोर्टापेक्षा अजून काही दुसरं बेंच आहेत का? कोर्टाने जर आदेश दिलेले आहे की ज्यांनी ज्यांनी पिटिशन दाखल केलेले आहेत त्यांनी कोर्टाने डॉक्युमेंट्स तपासले असतील ना, तेव्हाच त्यांना निर्दोष साबित केलं. आणि ज्या अर्थी निर्दोष साबित केलं का या शिक्षकांचे पगार अदा करा, तर त्यांचे पगार त्यांनी रिलीज करायला पाहिजे. यापेक्षा जर कोणता वरील बेंच असेल तर तिथं सुद्धा जाण्याची क्षमता 632 शिक्षकांमध्ये आहे.
जर प्रकरण वरती कुठे गेलं तर आणखी तिथे लढण्याची तयारी आहे.
चौकशीसाठी शिक्षक तयार आहेत आणि प्रकरण समोर नेण्यासाठी शिक्षक तयार आहे. फक्त आम्हाला कामाचा मोबदला हवा आहे. जो आता सध्या परिस्थितीत 9 महिने शिक्षक शाळेत जात आहेत त्या कामाचा मोबदला हवा आहे. बस एवढंच आमचं मागणं आहे.
खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि खरंच आहे की अंतरिम आदेश असतानाही शासन या शिक्षकांना पगार का देत नाही हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. शासन निर्णय किंवा सर्वोच्च न्यायालयांच्या आदेशापेक्षा अधिकारी मोठे झालेत का असा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेला आहे. आम्ही या प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओज तुमच्या माध्यमांपर्यंत आणतच राहणार आहोत. बघत राहा @पोस्ट मराठी.